घरची कोंबडी कुत्र्याने का खाल्ली म्हणून थेट रागाच्या भरात 6 जणांना कारने चिरडलं, 3 जणांची हत्या, फरार 2 आरोपींना पोलिसांनी केली अटक. आमच्या घरची कोंबडी तुमच्या कुत्र्याने का खाल्ली या किरकोळ कारणातून शेजारच्याने रागाच्या भरात थेट 6 जणांना स्वतःच्या कारने चिरडल्याची घटना काल घडली होती. या घटनेत 3 जणांचा मृत्यू तर 3 जण गंभीर जखमी झालेत. यातील फरार झालेल्या कार चालकासह एकास पोलिसांनी अटक केली. ही घटना AMRAVATI जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील नाचोना गावात घडली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. पोलिसांनी 2 आरोपींना अटक करून खुनाचा गुन्हा दाखल केलाय. या घटनेत अनुसया आंबोरे वय 67, शामराव आंबोरे वय 70 आणि अनारकली गुजर वय 43 यांचा मृत्यू झालाय, तर 3 जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
दर्यापूर तालुक्यामध्ये काल खल्लार पोलीस स्टेशनच्या अंतर्गत 8:30च्या रात्री सुमारास दोन कुटुंबामध्ये वाद झाला. त्यापैकी फिर्यादी किशोर आंबोरे यांनी पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीनुसार दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. यामध्ये IPC कलम 302, 307, 504, 506, 34, 135नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये फिर्यादीनुसार फिर्यादी व आरोपी एकमेकाच्या शेजारीच राहत होते. तर कोंबडी त्यांच्या कुत्र्यानं का खाल्ली ह्या कारणावरून फिर्यादी आणि आरोपींच्यात वाद झाला. मग आरोपीनं त्याच्या जवळची असलेली फोर व्हीलर भरधाव वेगाने जोरात चालवून जे फिर्यादीचे आई वडील आणि अजून एक महिला आहे त्यांच्या अंगावरती घातली. त्या प्रकरणामध्ये त्या तिघांचा मृत्यू झाला आणि 3 लोक जखमी आहेत. सध्या त्या प्रकरणातील दोन्ही आरोपी अटक आहेत खल्लार पोलीस स्टेशनला.
आरोपीची नावं काय आहेत सर?
आरोपींचे नावं चंदन गुजर आणि राधेश्याम गुजर असे आहेत.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी गजानन खोपे, AMRAVATI.
Loknayak news.